सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्याचा आता 19 डिसेंबर 2024ला मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आलेला आहे. यावर्षी 2024ला मार्गशीर्ष महिन्याचे एकूण 4 गुरुवार आलेले आहे आणि चौथा गुरुवार 26 डिसेंबरला आलेला आहे आणि सफला एकादशी या दिवशी आलेली आहे. बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असेल की एकादशीच्या दिवशी आपण उद्यापन करावं का, महिलांचा मानपान करावा का, सवाष्ण पूजन करावं का? तर आपल्याला चौथ्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आता समजा काही महिलांचं मासिक धर्मात एखादा गुरुवार गेला किंवा आता लग्नाचा सीझन सुरू आहे, कुठं तुम्ही बाहेर गावी गेला, मग अशा वेळी काय करायचं? तर मासिक धर्म असला तरी उपवास आपल्याला महिलांना करायचाच आहे. उपवास करायचा आणि कुणाकडनं तरी म्हणजे घरातल्या एखाद्या व्यक्तीकडून किंवा शेजारपाजारी कोणी असेल तुमच्या ओळखीचं, तुम्ही त्यांच्याकडून आपल्याकडं आपल्या घरात त्यांच्या पद्धतीने जरी पूजा मांडणी केली तरीही चालेल. तुम्ही सांगून तुमच्या पद्धतीने सांगून तुमच्या घरात ज्या ठिकाणी दर गुरुवारी पूजा मांडणी करतात त्या ठिकाणी 5 पत्री मांडून, कलश मांडून पूजा मांडून घ्यायची आहे. लांबून नमस्कार करा, त्यांच्याकडून कथा वाचून घ्या, महात्म्य वाचून घ्या आणि तुम्ही ऐकायचं आहे, श्रवण करायचं आहे, म्हणजे तुमचा गुरुवार लागू पडलेला आहे. आता बाहेरगावी गेला मग काय करायचं? तर उपवास तुम्ही करायचा आहे. घर तर बंद राहणार म्हणून तुम्ही आपण पूजा मांडणी करू शकणार नाही. मग काय करायचं? उपवास केलेला आहे तुम्ही तर तुमचा गुरुवार पकडले गेलेला आहे, म्हणून आपल्याला शेवटच्या गुरुवारी म्हणजे 26 तारखेला सर्वांना उद्यापन करायचं आहे. आता समजा सूतक वगैरे आहे, मग तुमचा एखादा गुरुवार गेला, मग काय करायचं? तुम्ही पौष महिन्यात सुद्धा उद्यापन करू शकता. 2 जानेवारीला पौष महिन्यातील गुरुवार आलेला आहे, तर आपण पौष महिन्यात सुद्धा उद्यापन करू शकता. असं काही नाही की पौष महिना वाईट असतो, नाही. देवांचं लग्न झालेलं आहे, खंडेरायाचं लग्न या पौष महिन्यातच झालेलं आहे. देवादी देव आहेत ते, त्यांचं लग्न जर पौष महिन्यात होऊ शकतं, मग आपण महालक्ष्मी व्रताचं उद्यापन तर अतिशय आनंदाने करू शकतो. पौष महिना अजिबात वाईट नाही. एखादा गुरुवार जर गेलेला असेल आणि तुमचं मन असेल की माता महालक्ष्मीची मी पूजा मांडणी अजून एक गुरुवार माझ्या घरात करणार आहे, पूजा करणार आहे, तिची सेवा करणार आहे, तर तुम्ही पौष महिन्यात आनंदाने व्रताचं उद्यापन करू शकता. आता माझ्या सर्व मैत्रिणींना प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल की एखादा गुरुवार गेलेला असेल आणि समजा तुम्हाला मासिक धर्म आहे आणि घरात किंवा आजूबाजू पण कुणीच तुम्हाला पूजा मांडणी करून दिलेली नाही आणि तुमच्या मनात आहे की मी अजून एक गुरुवार करेल माझ्या महालक्ष्मीचा, तर तुम्ही पौष महिन्यात आनंदाने उद्यापन करू शकता. काहीही हरकत नाही. 4 गुरुवार करणं फक्त महत्त्वाचं आहे. मग पौष महिन्यात जरी आपण केलं व्रताचं उद्यापन 2 तारखेला तरीही चालेल. आता समजा खूप लांब गावाला गेला आहात आणि 2 तारखेला पौष महिन्यात जर उद्यापन झालं नाही तर 9 जानेवारीला पौष महिन्यात सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. 2 जानेवारीला किंवा 9 जानेवारीला तुम्ही महालक्ष्मी व्रताचं उद्यापन मोठ्या आनंदाने उत्साहाने करायचं आहे. 7 बायका बोलवा, 7 सवाशीन, 5 सवाशीन, तुम्हाला 1 सवाशीन मिळाली तरीही चालेल किंवा 11 किंवा जास्तीत जास्त 21, 101, जेवढ्या सवाशीन स्त्रिया असतील तुमच्या जवळ तुम्ही त्यांना आनंदाने बोलवायचं आहे. 1 येवो किंवा 7 येवो किंवा 11, तुमच्यावर आहे. तुम्हाला जेवढ्या स्त्रियांना बोलवायचं असेल त्यांना घरी बोलवा, स्वतः घरी जा त्यांना बोलवायला, आनंदाने हाक मारा की माझ्या घरी या बायांनो. महालक्ष्मी स्वरूप त्यांना आपल्या घरी बोलवायचं आहे की माझ्या घरी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन आहे, या या वेळेत तुम्हाला संध्याकाळी किंवा सकाळी करूच नका, शक्यतो महालक्ष्मी व्रताचं उद्यापन संध्याकाळी करणं शुभ ठरतं. लक्ष्मी येण्याची वेळ असते ना, आपण पूजा मांडणी करून शांततेत व्रताचं पूजन करावं आणि संध्याकाळी स्त्रियांचा मानपान करावं. असं या महालक्ष्मी व्रताची सांगता करताना असंच करायचं असतं. तर संध्याकाळी छान बायकांना बोलवा, छान असं स्वतःसुद्धा लक्ष्मी स्वरूप सजून घ्या, स्वतःसुद्धा नाकात नथ, हातात काचीच्या बांगड्या, छान अशी भरजरी साडी घाला, छान असं महालक्ष्मी व्रत करतोय आपण, स्वतःसुद्धा लक्ष्मी स्वरूप असतो आपण, आपल्या घरातली लक्ष्मी असतो. तर आपण सुद्धा छान नटून थटून बायकांना बोलवायचं आहे, महिलांचा मानपान करायचा आहे, त्यांचे पाय धुवा, त्यांचे अंगठे धुतले तुम्ही एखाद्या तामणात वगैरे तरीही चालेल, पुसून घ्या, हळदी कुंकू लावा कपाळी, एखादी पोथी आपण महालक्ष्मी व्रताची पोथी त्या बायका जर त्या महिला जर लक्ष्मी व्रत करणार आहेत, तुम्हाला जर वाटत असेल की त्या महिला करतात त्यांच्या घरी महालक्ष्मी व्रत, तरच त्यांना महालक्ष्मी व्रताची पुस्तिका द्यायची आहे. किंवा तुम्ही दिली आणि त्यांनी अशीच कुठंतरी टाकून दिली तर त्या पुस्तिकेचा अपमान होतो. म्हणून ज्या महिला महालक्ष्मी व्रत करणार आहेत त्यांना पुस्तिका द्यायची आहे. मग 7 पुस्तिका, 5 पुस्तिका किंवा 1 पुस्तिका वाटली तुम्ही मग दान केली तरीही चालेल. त्यांना एखादं फळ द्या, त्यांना खीर किंवा गोड दुधाचा प्रसाद द्यायचा आहे. तुम्ही जर जेवणाचा थाट घातलेला असेल त्यांच्यासाठी तर आनंदाने मी म्हणेल सवाशीन स्त्रियांना आपल्या घरी महालक्ष्मी व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी आनंदाने त्यांना जेवू खाऊ घाला. तुम्हाला ओटी भरायची असेल 1 सवाशीन स्त्रीची किंवा 7 सवाशीन स्त्रीची तुम्ही एक जरी सवाशीण स्त्रीची ओटी भरली, खणा नारळाची किंवा साडीची भरायची असेल, अतिशय उत्तम. तुमच्या घराजवळ जर महालक्ष्मीचं मंदिर असेल, वैभव लक्ष्मीचं किंवा तुमची जी गावदेवी असेल तिथं तरी जाऊन या मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आत देवी आईची ओटी नक्की भरा. खण, नारळ, बांगड्या, तांदूळ किंवा तुम्ही साज शृंगाराचं जे सामान, साधी सोपी पद्धतीने आपल्या पद्धतीने देवी आईची ओटी जरूर भरा. तुम्ही घरी जरी भरली, महालक्ष्मी व्रत करतो आपण, साक्षात देवी स्वरूप मांडत असतो. आपल्या पाटावर जरी ओटी भरली साध्या भोळ्या मनाने, छातीशी ते ताट लावा, मनापासून हृदयापासून देवी आईला नमस्कार करा, प्रार्थना करा. देवी आई, मी तुझ्या साधी भोळ्या मनाने मार्गशीर्ष महिन्यातील व्रत करत आहे, उद्यापन करत आहे. माझी ओटी कबूल कर, माझ्या घर संसारात तुझा अखंड आशीर्वाद राहू दे, माझ्या घरादाराचं गोकुळ होऊ दे, घरादारात सोन्यासारखं ऐश्वर, सुख, शांती येऊ दे आणि अखंड तू माझ्या घरात अष्टरूपी वास कर, असं बोलून तुम्हाला ओटी भरायची आहे. साक्षात देवी आई तुमची ओटी नक्कीच कबूल करेल. तर मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आत आपल्या घरात किंवा मंदिरात ओटी जरूर भरा. त्याचबरोबर एखाद्या सवाशीण स्त्रीची अशाच पद्धतीने तुम्हाला ओटी भरायची आहे. आता शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे. ज्यांचं सफला एकादशीचं व्रत आहे, श्रीहरी विष्णूंचं, विठू माऊलीचं व्रत करता तुम्ही, म्हणजे उपवास करत असाल, त्या महिलांनी जरी या दिवशी उद्यापन केलं तरीही चालेल. मात्र तुम्हाला उपवास सोडता येणार नाही, कारण एकादशीचा उपवास हा दिवस रात्रीचा असतो. तुम्ही जर संध्याकाळी उपवास सोडत असाल तर काहीही हरकत नाही, पण तुम्ही जर उपवास सोडत नसाल तर दोन व्रत तुम्ही एकत्र करत आहात. पण महालक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू एकच आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि मग काय करायचं आहे तुम्ही, महालक्ष्मी व्रताच्या पूजेच्या ठिकाणी आपण जो दुधाचा नैवेद्य ठेवतो, फलाहार ठेवतो, 5 फळं ठेवतो, तेथील थोडंसं दूध, गोड दूध आपण घ्यायचं आहे. संध्याकाळी आपलं उद्यापन केल्यानंतर ते गोड दूध घ्यायचं आहे तुम्ही आणि देवी आईला प्रार्थना करा, श्री हरी विष्णूंना, विठू माऊलीला प्रार्थना करा की आज माझं महालक्ष्मी व्रताचं उद्यापन पण आहे आणि माझा एकादशीचा उपवाससुद्धा आहे, तर मी एकादशीचा उपवास नीट करत आहे, दुसऱ्या दिवशी मी तो उपवास सोडत आहे, पण हे महालक्ष्मी माता, मी हे तुझं गोड दूध प्राशन करत आहे, प्रसाद म्हणून घेत आहे, तो उपवास मी इथंच सोडत आहे, तुझ्या महालक्ष्मी व्रताचा आज उपवास मी इथंच सोडत आहे, तुझा गोड दुधाचा प्रसाद मी घेऊन उपवास सोडत आहे. आणि तुम्ही पुन्हा फलहार घेऊन तो उपवास कंटिन्यू करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुपारी उपवास सोडायचा आहे. विठू माऊलीला काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा आणि तुम्ही सफला एकादशीचा उपवास सोडू शकता.
बघा, अशा पद्धतीने सफला एकादशीचं व्रत आणि महालक्ष्मी व्रत तुम्ही एकत्र करू शकता, उद्यापन पण करू शकता, तुमचा उपवास पण सुटणार आहे. महालक्ष्मी व्रताचा उपवाससुद्धा गोड दूध प्राशन करून घेऊन उपवाससुद्धा सोडाल आणि सफला एकादशीचा उपवाससुद्धा तुम्ही कंटिन्यू करू शकाल. अशा पद्धतीने गोड दूध घ्या, म्हणजे तुमचा महालक्ष्मी व्रताचं उद्यापन झालेलं आहे, उपवास सुटलेला आहे आणि तुमचा सफला एकादशीचा उपवाससुद्धा झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक महिला असो, पुरुष असो किंवा कुमारिका असो, आपल्याला सफला एकादशीच्या दिवशी शेवटच्या गुरुवारी 26 तारखेला 26 डिसेंबर 2024लाच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं शेवटच्या गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. हे व्रत असं नाही की महिलाच करू शकतात. ज्यांना राजयोग हवा आहे आयुष्यात, पैसा, सुख, शांती. पैसा म्हणजे महालक्ष्मी व्रत केलं आणि लगेच पैसा येईल असं नाही. आपण मेहनत घेतोय ना, मेहनतीला आणि आपल्या नशिबाला साथ देणार आहे ती आपली माता महालक्ष्मी. मनापासून, हृदयापासून जर कोणाला त्रास न देता महालक्ष्मी व्रत केलं तर 100% नाही 1000% महालक्ष्मी पावते म्हणजे पावतेच आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण करते. फक्त महालक्ष्मी व्रत करताना कुणाची निंदा करू नका, नालस्ती करू नका, कुणाला त्रास होईल आपल्यामुळे कधीच असं वागू नका. कारण साक्षात महालक्ष्मी माता कोणत्या रूपाने आपली परीक्षा घेऊन जाईल, कोणत्या रूपाने येऊन दर्शन देऊन जाईल सांगता येत नाही. आपण दर गुरुवारी पोथी वाचत असतो, महालक्ष्मी व्रत वृद्ध गरीब म्हातारीचे रूप घेऊन आपण राणीला भेटायला येते, पण तीच राणी त्या वृद्ध रूप धरणाऱ्या नारीचा म्हणजे महालक्ष्मीचा अपमान करते आणि मग तिला किती दुःख भोगावं लागतं हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणून कधीच कुणाचाच अपमान करू नका, तो गरीब असो श्रीमंत असो, कुठल्या रूपाने ती माऊली आपल्याला दर्शन देऊन जाईल सांगता येत नाही. मार्गशीर्ष महिन्यातच नाही, कधीच कुणाचा अपमान करू नका. मग बघा तुमच्या घरात इतकं धन धान्य पैसा ऐश्वर येईल की कशाला कमी राहणार नाही. महिला असो पुरुष असो, तुम्हाला राजयोग येईल, कशालाच कमी राहणार नाही, कधीच तुमची इच्छा अपुरी ठेवणार नाही. महालक्ष्मी माता आहे, भरभरून देईल, चारी हातांनी इतकं देईल की सांभाळायला सुद्धा तुम्हाला कमी हात पडतील. म्हणून आनंदाने व्रत करा आणि उद्यापन आपल्याला सफला एकादशीलाच करायचं आहे. एखादा गुरुवार गेला तुमचा तर तुम्ही पौष महिन्यात सुद्धा व्रताचं उद्यापन करू शकता. अजिबात काही मनात विचार आणू नका की पौष महिन्यात करतोय महालक्ष्मी नाराज होईल. आई आहे, आई आपल्या लेकरांची सेवा नक्कीच कबूल करून घेते. उलट असं समजा की आपल्याकडून एक गुरुवार जास्तीची सेवा होणार आहे. तुम्हाला जर नाही जमला एखादा गुरुवार तर तुम्ही पौष महिन्यातसुद्धा आनंदाने व्रत करा, पूजा करा. जशी दर गुरुवारी पूजा मांडणी करतो अगदी तशाच पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. आता समजा शेवटच्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला किंवा तुम्हाला कुठंतरी जायचं आहे घाई गडबडीत, मग सकाळी तुम्ही व्रताचं उद्यापन करून घेताय तर असं करू नका. संध्याकाळी 4 नंतर तुम्ही उद्यापन करायचं आहे आणि मासिक धर्म आला तर त्या दिवशी पूजा मांडणी करून घ्या आणि दुसऱ्या गुरुवारी 2 तारखेला पौष महिन्यात तुम्ही पूजेचं उद्यापन केलं, व्रताचं उद्यापन केलं तरीही चालेल. तर अशा साध्या भोळ्या पद्धतीने आपल्याला या महालक्ष्मी व्रताच्या गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. दर गुरुवारी गाईला नैवेद्य जरूर द्या. आता 2-3 गुरुवार तुम्हाला गाय नसेल भेटली तर 26 तारखेला शेवटचा मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आलेला आहे. व्रताचं उद्यापन करणार आहोत. गाईला नैवेद्य नक्की द्या. सकाळी मिळाली, संध्याकाळी मिळाली, जेव्हा मिळेल गाईला नक्की चारा खाऊ घाला. स्वतःच्या घरातून चपाती, ताजी चपाती, तूप गूळ लावून घेऊन जा आणि आपल्या गाईला नक्की हा प्रसाद म्हणजे अन्न नक्की खाऊ घाला स्वतःच्या हाताने. माता लक्ष्मी इतकी प्रसन्न होईल तुमच्यावर की भरभरून तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेल. मुलाबाळांची प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण करेल. अडीअडचणी असतील त्यातून नक्कीच मार्ग काढेल. तुमचं गुरुवारचं व्रत उद्यापन पूर्ण होण्याच्या आत तुमच्या मनातील इच्छा पूर्ण व्हायला लागतील. आता तुम्ही नवीन ठिकाणी एखाद्या ठिकाणी राहायला गेला, तुमच्या ओळखी पाळखीमध्ये कोणी महिला नाही ज्या सवाशीन पूजायच्या आहे, आपल्याला महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करणार आहोत आणि महिलाच नाही तुमच्याजवळ, 1-2 सवाशीन स्त्रीसुद्धा तुम्हाला भेटत नाही, मग अशा वेळी आपल्याला महालक्ष्मी व्रताचं उद्यापन कसं करायचं? तर काय करायचं, 7 केळी घ्या महिलांनो, 7 किंवा 11 केळी घ्या डझनभर आणि तुम्हाला 7 पुस्तिका घ्यायच्या आहे. तुम्ही दरवर्षी वाटत असाल, दान करत असाल, महालक्ष्मी व्रताची पुस्तिका दान करत असाल तर मग 7 पुस्तिका घ्यायच्या, 7 किंवा 11 केळी घ्यायच्या आहे. तुम्ही जे आणखीन तुम्हाला महिलांना द्यायचं असेल त्या सर्व गोष्टी घ्यायच्या आहे आणि फुलं घ्यायची आहे 7 किंवा 11. मग गुलाबाची घ्या किंवा अष्टरची फुलं येतात ती फुलं घ्यायची. महालक्ष्मी मंदिरात जायचं आहे आणि देवी आईच्या चरणी या सर्व वस्तू सगळं ठेवून द्यायचं आहे आणि महालक्ष्मी माऊलीला प्रार्थना करायची आहे की मी आज तुझ्या मंदिरातच या सर्व वस्तू दान म्हणजे तुला अर्पण करत आहे. माझं महालक्ष्मी व्रताचं उद्यापन मी तुझ्याच चरणी अर्पण केलेलं आहे. मग तिथं महिला येतील, त्यांनी त्या वस्तू नेऊ द्या किंवा तुम्ही साक्षात महालक्ष्मी व्रता माऊलीलाच त्या सर्व वस्तू अर्पण केलेल्या आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचं उद्यापन साक्षात महालक्ष्मी मंदिरातच झालेलं आहे. आता महालक्ष्मी मंदिर तुमच्या घराजवळ नसेल तर चिंता करू नका. तुमच्या घराजवळ जे गावदेवी मंदिर असेल, प्रत्येक माऊली ही महालक्ष्मीच आहे, लक्ष्मीच आहे. तुम्ही त्या मंदिरात जाऊन सुद्धा 7 पोथी, 11 किंवा 7 केळी, अष्टरची फुलं किंवा गुलाबाची फुलं लाल कलरची आणि आणखीन तुम्हाला साज शृंगाराच्या काय वस्तू महिलांना द्यायच्या असतील त्या सर्व वस्तू घ्यायच्या, काहीतरी गोडाधोडाचा प्रसाद महालक्ष्मी चरणी किंवा जी गावदेवी चरणी अर्पण करायचं आहे आणि आपलं व्रताचं उद्यापन इथंच मी आज संपूर्ण करत आहे. माझं महालक्ष्मी व्रत तुझ्या चरणी आज पूर्ण करत आहे, माझं उद्यापन कबूल करून घे माऊली, असं बोलून थोड्या वेळ तिथं शांत बसा. महालक्ष्मी मंत्र बोला तिथं थोड्या वेळ का होईना, एक 11 वेळा 21 वेळा ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः मनापासून प्रार्थना करा. एखादी सवाशीण स्त्री तुम्हाला मंदिरात भेटली तर तिथं त्यातलंच एखादं केळ, फूल आणि एखादी पोथी तिला हळदी कुंकू लावा, तिला ती भेट म्हणून द्या, तिला नमस्कार करा आणि तुमचं व्रताचं उद्यापन त्या मंदिरात झालेलं आहे असं म्हणून तुम्ही घरी यायचं आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकतात. तुम्हाला महिला नाही मिळाल्या, सवाशीण स्त्रिया तुम्हाला नाही भेटल्या तर तुम्ही एखाद्या देवी मंदिरात सुद्धा आपल्या महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करू शकता. असं नाही की तुम्हाला महिला भेटल्या नाही तर तुमचं उद्यापन अपूर्ण राहील, महालक्ष्मी व्रत अपूर्ण राहील असं नाही. एखाद्या मंदिरात या सर्व वस्तू अर्पण करून या मनापासून प्रार्थना करा, तुमचं व्रत कबूल झालेलं आहे. माता महालक्ष्मी तुम्हाला अष्टरूपी महालक्ष्मी माता तुमच्या घरात अखंड वास करणार आहे.